या राहुल गांधीचं करायचं काय?
आरक्षण रद्द करणाऱ्या राहुल गांधींचा आरक्षण रद्द करण्या करण्याची भाषा वापरणाऱ्या राहुल गांधींचा.
काँग्रेसचे खासदार राहुल गांधींविरोधात भाजपनं जोडे मारो आंदोलन करत राहुल गांधींचा निषेध व्यक्त केला. परदेशात झालेल्या मुलाखतीमध्ये राहुल गांधींनी आरक्षणाविषयी केलेल्या वक्तव्यावरून धुळ्यामध्ये भाजप आक्रमक झाली असून राहुल गांधींच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. राहुल गांधींचा धिक्कार असो, राहुल गांधी मुर्दाबाद यांसह विविध घोषणा यावेळी देण्यात आल्या. परदेशात झालेल्या राहुल गांधींच्या मुलाखतीमध्ये गांधींनी आरक्षणाविषयी वक्तव्य केलं. त्यांच्या या वक्तव्यावरून राजकारण तापलं असून राहुल गांधींना घेरण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जातोय. याच माध्यमातून धुळ्यामध्ये काँग्रेस खासदार राहुल गांधींच्या प्रतिमेला जोडे मारत आंदोलन करण्यात आलं.
राजकारणामध्ये लांडग्याचं सोंग आता उघडं झालेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान भारतीय संविधान भारतीय जनता पार्टी बदलणार आहे अशा पद्धतीचं राजकारणाची वल्गना करणाऱ्या राहुल गांधीने वॉशिंग्टनमध्ये जाऊन भारतीय संविधानाच्या बद्दल आणि आरक्षणाच्या बद्दल जे वक्तव्य केलं आहे याचा प्रथमतः सर्व दलित समाज निषेध करत आहे. आणि त्याच पद्धतीचं आज आज जोडे मारो आंदोलन भारतीय जनता पार्टी धुळे महानगर आणि विधानसभा प्रमुख अनुभैया अग्रवाल आणि गजेंद्र भाऊ अंपळकर यांच्या नेतृत्वामध्ये झालेलं आहे. आणि हे काँग्रेसचं बेगडी राजकारण या ठिकाणी उघडं पडलेलं आहे. मी तमाम दलित जनतेला आव्हान करतो की हे फक्त मतांच्यासाठी राजकारण करतात, खऱ्या अर्थाने यांच्या पोटातला आज होटावर आलेला आहे, म्हणून या होटावर आलेल्यांचं आता तोंड काळं करण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आता भारतीय संविधान खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच संरक्षण करू शकते अशा पद्धतीचा विश्वास तमाम भारतीय नागरिकांना आज झालेला आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही राहुल गांधीचा आणि काँग्रेस पक्षाचा जाहीर निषेध करीत आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य यापुढे खपवून घेतले जाणार नाही.
यावेळी भाजप नगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, भाजप शहर विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल, ज्येष्ठ नेते हिरामण गवळी, माजी सभापती सुनील बैसाने, भिकन वराडे, ओमप्रकाश खंडेलवाल, यशवंत येवलेकर, चेतन मंडोरे, भाजप महिला आघाडीच्या शहर अध्यक्षा वैशाली शिरसाट, भाजप ओबीसी आघाडीच्या मायादेवी परदेशी, मोहिनी गौंड यांच्यासह विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते.
सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.